आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केलेली आहेत. आमच्या मागण्या आहेत, काल नांदेड शहरापासून जवळ अस असलेल्या आलेगाव येथे मातंग समाजातील सात महिलांचा मृत्यू शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे झालेला आहे. जो काल अपघात झाला तो अपघात हा स्थलांतरित मजुरांचा होता. हिंगोली जिल्ह्यातले मजूर त्यांच्या गावामध्ये रोजगार हमी योजनेची कामे नसल्यामुळे नांदेड तालुक्यामध्ये येऊन शेताचं काम करत होते आणि एक अल्पवयीन मुलगा जो ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून ड्रायव्हिंग करत होता त्याच्या निष्काळजीपणामुळे ट्रॅक्टर थेट नव्वद फूट असलेल्या विहिरीमध्ये कोसळले आणि सात महिलांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेची तीव्रता स समग्र समाजात असून बातमी महाराष्ट्र आणि देशभर गेलेली आहे. राज्य आणि केंद्र सरकारने तुटपुंजी मदत देखील घोषित केलेली आहे, परंतु ती मदत अत्यंत अपुरी आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की त्या पीडित कुटुंबियांच्या नातेवाईकांना प्रत्येकी एक करोड रुपयाची मदत करण्यात यावी, पाच एकर वलीत जमीन देण्यात यावी आणि शासकीय सेवेमध्ये कुटुंबातील एकाला नोकरीवर घेण्यात यावे. ह्या मागण्या आम्ही आज करत असताना आमच्या दीड वर्षापासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाच्या बाजूला देगलूर येथील दलित कुटुंबातील आमच्या कांबळे कुटुंबातील भगिनी उपोषणाला बसल्या आहेत. त्यांचा आज उपोषणाचा बारावा दिवस आहे. जिल्हाधिकारी आणि माननीय आर डी सी साहेबांनी यांच्या उपोषणाच्या अनुषंगाने पत्र काढलेले असावेत, परंतु त्यांचं घर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये होतं देगलूरमध्ये, ते कुठलीही पूर्वसूचना न देता त्यांचं घर नेस्तनाबूत केलेलं आहे. ज्या जातीय द्वेषातून ज्या अधिकाऱ्यांनी घर उद्ध्वस्त केलं आहे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करावेत अशी त्यांची मागणी आहे. आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष देखील आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मागणी करत आहे. जे बुद्धिस्ट कुटुंब आहे आमचं देगलूरचं, ज्या आमच्या भगिनी उपोषणाला बसलेल्या आहेत त्यांना तातडीनं न्याय न्याय द्यावा. ज्यांनी घर पाडण्याची कारवाई केली आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांच्या निवाऱ्याची सर्व जबाबदारी शासनानं क घेऊन या कांबळे कुटुंबियांना किमान पन्नास लाखाची आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही करीत आहोत. या दोन्ही मागण्या गंभीर आहेत. जिल्हाधिकारी महोदयांना या संदर्भात आम्ही आता निवेदन देणार आहोत आणि राज्य आणि केंद्र सरकारनं आलेगाव प्रकरणी आणि या देगलूर प्रकरणी यथोचित न्याय द्यावा अशी आज आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.